आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं.
एकीकडे साधेपणाचा उपदेश आणि दुसरीकडे मुलीचा शाही थाटामाटातला साखरपुडा. आणि मग काय, सोशल मीडियावर उठलं टीकेचं एक मोठं वादळ. हो, आपण बोलतोय इंदुरीकर महाराजांबद्दल. आज आपण याच वादाची गोष्ट उलगडून पाहणार आहोत, ज्याने त्यांना तब्बल 31 वर्षांची कारकीर्द संपवण्याचा विचार करायला भाग पाडला. मी आता कंटाळलोय, मी थांबणार आहे. हे शब्द आहेत प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराजांचे. विचार करा, 31 वर्षांची यशस्वी कारकीर्द आणि त्यानंतर अचानक असं धक्कादायक विधान का केलं असेल त्यांनी असं? साहजिकच त्यांच्या या घोषणेने लाखो अनुयायांना एक मोठा धक्का बसला. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की नाही, की 31 वर्ष लोकांचं प्रबोधन करणारा माणूस, एक कीर्तनकार, अचानक आपलं काम थांबवण्याची भाषा का करतोय? यामागे फक्त एक कौटुंबिक सोहळा आहे की त्याहूनही काहीतरी मोठं दडलंय? या सगळ्या वादळाची सुरुवात झाली त्यांच्या घरातल्या एका मंगल कार्यातून. पण गंमत बघा, त्याची चर्चा झाली ती संपूर्ण महाराष्ट्रात.
तर झालं असं की गोष्ट सुरू होते इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यापासून. खरं तर हा एक अगदी खाजगी आनंदाचा सोहळा होता, पण सोशल मीडियाच्या कॅमेऱ्यांनी त्याला एका सार्वजनिक वादाचा विषय बनवून टाकलं.
पण हा साखरपुडा इतका व्हायरल का झाला? असं काय होतं त्यात? चला जरा जवळून पाहूया त्या सोहळ्याची भव्यता, ज्याने अक्षरशः सोशल मीडियावर आग लावली होती.
तर संगमनेरमध्ये हा सोहळा पार पडला. महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि पुण्यातले एक मोठे व्यावसायिक साहिल चिलाप यांचा हा साखरपुडा. पण हा काही साधासुधा कार्यक्रम नव्हता बरं का. वधूवरांची चक्क रथातून शाही मिरवणूक काढण्यात आली होती. मोठमोठे मान्यवर उपस्थित होते आणि सगळं आयोजन एकदम भव्य दिव्य होतं. साहजिकच यामुळे हा सोहळा सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरला. आणि आपल्याला तर माहीतच आहे, आजच्या डिजिटल युगात जे काही भव्य दिव्य असतं ते व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. तसंच झालं. या शाही सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओज इतके वेगाने सोशल मीडियावर पसरले आणि बरोबर इथूनच वादाला तोंड फुटलं. आता बघा, या सोहळ्याच्या भव्यतेने जिथे अनेकांचे डोळे दिपून गेले होते, तिथेच काही जणांनी मात्र महाराजांच्या बोलण्यात आणि प्रत्यक्ष वागण्यात मोठा फरक असल्याचा, म्हणजे एक प्रकारचा विरोधाभास असल्याचा आरोप करायला सुरुवात केली.
या टीकाकारांचा मुख्य मुद्दा काय होता? तर तो होता उपदेश साधेपणाचा आणि आचरण मात्र वैभवाचं. म्हणजे लोक म्हणायला लागले की जे महाराज कीर्तनातून लोकांना सांगतात की बाबांनो कमी खर्चात लग्न करा, तेच स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यावर इतका प्रचंड खर्च कसा काय करू शकतात?
पण हा वाद फक्त कार्यक्रमाच्या खर्चापुरता थांबला नाही. टीका इतक्या खालच्या पातळीवर गेली, इतकी वैयक्तिक झाली की लोकांनी थेट महाराजांच्या मुलीच्या कपड्यांवरून त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली.
लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे. आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज.
पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे?
आणि या सगळ्या वैयक्तिक हल्ल्यांनंतर इंदुरीकर महाराजांनी अखेर कीर्तनाच्या व्यासपीठावरूनच आपलं मन मोकळं केलं. पण त्यावेळी ते एक कीर्तनकार म्हणून नाही, तर एक दुखावलेले वडील म्हणून बोलत होते.
त्यांच्या बोलण्यातून होणारा मानसिक त्रास आणि वेदना अगदी स्पष्ट दिसत होती. ते म्हणाले, 8 दिवसांपासून या कॅमेरावाल्यांनी माझं जगणं मुश्किल करून टाकलंय, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. या एकाच वाक्यात सगळं काही आलं.
त्यांनी थेट टीका करणाऱ्यांना एक सवाल केला, माझ्यावर टीका करा, पण माझ्या मुलाचा आणि मुलीचा यात काय दोष आहे? ही फक्त एक प्रतिक्रिया नव्हती, ही आपल्या मुलांना या सगळ्यापासून वाचवू पाहणाऱ्या एका वडिलांची आर्त हाक होती. खास करून मुलीच्या कपड्यांवर जी टीका होत होती त्याला उत्तर देताना त्यांनी एका सामाजिक परंपरेकडे लक्ष वेधलं. ते म्हणाले, अहो, मुलीच्या साखरपुड्यात कपडे हे नवरदेवाकडचे असतात, मग ते कपडे त्यांनी आणले की मी घेतले? हा प्रश्न विचारून त्यांनी एक प्रकारे टीका करणाऱ्यांना त्यांच्याच अज्ञानाची जाणीव करून दिली. आणि मग त्यांनी तो प्रश्न विचारला जो कदाचित प्रत्येक पालकाच्या काळजाला हात घालेल. ते म्हणाले, तुमच्या मुलीच्या कपड्यांवर कोणी असं काही बोललं तर कसं वाटेल? आणि या एका प्रश्नाने त्यांनी हा वाद फक्त स्वतःपुरता न ठेवता तो जणू प्रत्येक घराचा विषय बनवला.
तर या सगळ्या वादानंतर जो सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला तो होता महाराजांच्या तब्बल 31 वर्षांच्या कीर्तन सेवेच्या भवितव्याचा.
जरा विचार करा, फक्त एक व्हायरल झालेला सोहळा आणि त्यामुळे 31 वर्षांची तपश्चर्या, लाखो लोकांचा विश्वास आणि एका परंपरेचं भविष्य धोक्यात येतं. ही गोष्ट खरंच फक्त इंदुरीकर महाराजांपुरती मर्यादित नाहीये, त्यांच्या लाखो अनुयायांसाठीही ही तितकीच किंबहुना जास्तच महत्वाची आहे.
त्यांची निराशा त्यांच्या शब्दांमधून स्पष्टपणे जाणवत होती. ते म्हणाले, मी ठरवलंय, मी थांबणार आहे, आता त्यात काही मजा राहिली नाही. म्हणजे बघा, ज्या कीर्तनासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य दिलं, त्याच कामातला आनंदच जणू कुणीतरी हिरावून घेतला होता.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो की हे प्रकरण म्हणजे सार्वजनिक व्यक्तीच्या जबाबदारीचं आहे की सोशल मीडिया ट्रोलिंगमुळे हतबल झालेल्या एका बापाचं? आपण खरंच अशा समाजात राहतो का जिथे कुणाच्याही वैयक्तिक आयुष्यावर टीका करण्याचा हक्क आपल्याला आपोआप मिळतो, मग भलेही त्यामुळे एखाद्याची 30-32 वर्षांची कारकीर्द धोक्यात काय येईना? यावर विचार करायला हवा.